आता एखाद्या पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला तुम्हाला मोहित करायचंय, आकर्षित करायचंय, तर निश्चित हाच मंत्र तुम्हाला 11 वेळेस मनातल्या मनात त्या व्यक्तीकडे बघून बोलायचा आहे. तो व्यक्ती तुमच्याबरोबर चांगला वागू लागेल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त 3 दिवसामध्ये अनुभव घ्या, बघा तुमच्या जीवनामध्ये असे काही चमत्कार घडतील. तुम्ही म्हणचाल की दादा, ज्या लोकांशी आम्ही बोलण्यासाठी तडपत होतो, जवळ भेटण्यासाठी तळमळत होतो, अक्षरशः तीच लोक अक्षरशः आमच्या मागे पुढे करू लागलेले आहेत. ते लोक आम्हाला कधी काळी विचारत नव्हते, तेच लोक आता आमच्या मागे मागे करतात, आम्हाला सल्ले विचारतात, आमच्या बरोबर राहतात, आम्हाला फोन करतात. तेच लोक कधी काळी आमचा फोन उचलत नव्हते, तेच लोक आता स्वतःहून पुढून आम्हाला फोन करायला लागलेले आहेत. खूप सुंदर असा आम्हाला तुम्ही उपाय सांगितला, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा किंवा वशीकरण म्हणा, खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच व्हिडिओ पूर्णपणे पहा. लॉ ऑफ अट्रॅक्शन वर किंवा वशीकरणावर ज्यांचा विश्वास नाहीये त्यांना मी प्रामाणिकपणे सांगेन, दत्त सेवा करा, स्वामी सेवा करा, राम नामामध्ये मस्तपैकी राहावा, निवांत आयुष्य जगा. पण ज्यांना वाटतंय की आपलं मन दुखलेलं आहे अनेक लोकांमुळं आणि त्या लोकांना आपल्याला जवळ आणायचंय, तर निश्चित त्या लोकांनी हा उपाय करून पहा. जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, अनेक लोकांना माहिती शेअर करा. आता अनेक वेळा तुम्ही समाजामध्ये पाहिलं असेल, अनेक लोक तुमच्या तोंडावर खूप अशी गोड बोलतात आणि मागून तुमच्यावर वार करत असतात, डावपेच तुमच्यासाठी आखत असतात आणि अनेक वेळा तुम्हाला अपमानित व्हावं लागतं, तुम्हाला त्रास होतो, क्लेश होतो, तुमची चिडचिड होते आणि तुम्हाला वाटतं की आता माझ्या जवळची जी लोक आहेत तेच लोक माझ्या विरोधामध्ये गेलेले आहे, माझं सर्व काही संपलेलं आहे. पण थांबा, घाबरू नका. जर तुम्हाला तुमच्या लोकांना तुमच्या बाजूने करायचंय तर निश्चित हा उपाय एकदा तरी जीवनामध्ये करून पहा. हा उपाय तुम्ही करताय तर बघा, जी लोक तुम्हाला सोडून गेलेले आहेत, तुमच्यापासून लांब गेलेले आहेत, ती लोक तुमच्या जवळ येतील, पुढून स्वतःहून ते तुम्हाला कॉल करतील, तुम्हाला विचारतील कसा आहेस, तुझी तब्येत कशी आहे, कुठे आहे, काय करतो, मला तुला भेटायचंय, कुठं आहेस तू, मी येतोय.
मला तुझ्याबरोबर काहीतरी महत्वाच्या गोष्टी बोलायच्यात. तुम्ही आनंदित होऊन जाचाल, कारण हे नातं आयुष्यामध्ये कधी तुटत नसतं. काहीतरी गैरसमज असतात, त्या गैरसमजामधून ही लोक जे आपण असेल किंवा आपले मित्र असतील किंवा आपल्या आवडत्या व्यक्ती, जवळच्या व्यक्ती ज्या असतील, गैरसमजामुळे आपल्यापासून लांब जात असतात. कारण गैरसमज होतात ते तिसरा माणूस येण्यामुळे. कुणीतरी असा असतो की तो आपल्या दोघांमध्ये काही ना काहीतरी शिजवत असतो, काही ना काहीतरी एकमेकांचे कान भरत असतो. त्याच्यामुळेच आपला जो आवडता व्यक्ती असेल किंवा आपल्या नात्यातला एखादा व्यक्ती असेल, तो व्यक्ती आपल्यापासून दुरावत जातो. मग अशा वेळेस आपण उपाय केलाच पाहिजे, करूनच पाहिला पाहिजे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर तुम्ही हा उपाय करताय तर निश्चित तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येईल. फक्त पूर्ण सात्विक राहायचंय, म्हणजे पूर्ण प्रामाणिक आपण राहायचंय. उपाय करताना मनामध्ये कोणतेही वाईट विचार आणायचे नाहीयेत, कुणाचं वाईट चिंतायचं नाहीये, कुणाविषयी वाईट आपण बोलायचं नाहीये. एक वशीकरणाचा एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र आपल्याला फक्त 11 वेळेस बोलायचा आहे आणि बोलून फक्त हा मंत्र कागदावर लिहून आपल्या जवळ ठेवायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन आणि हा मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्येही टाकेन. हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी सकाळच्या वेळेस करायचा आहे. सकाळी हा उपाय अगदी कुणी करू शकतात, पुरुष करू शकतात आणि महिलाही करू शकतात. सकाळी आंघोळ केल्यानंतर एक तांब्याभर पाणी सूर्याला अर्घ द्या. अर्घ दिल्यानंतर घरातली देवपूजा तुम्ही करून घ्या. करून झाल्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या कलरचा एक कागद घ्यायचा आहे आणि लाल कलरचा एक पेन घ्यायचा आहे. पांढऱ्या कलरचा एक कागद आणि लाल कलरचा पेन. एक मंत्र तुम्हाला सांगतो मी, तो मंत्र तुम्ही कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मधून घेऊ शकता. तर तो मंत्र आहे ओम री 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 वशम कुरु कुरु सोहा. हा मंत्र आहे. आता हा मंत्र तुम्ही त्या कागदावर लिहा. लिहिल्यानंतर तो दुमडा. दुमडल्यानंतर तुम्ही बाहेर कुठेही जाताय तर तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवा. बघा, तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढेल. तुम्ही कुठेही जाताय, लोक तुमच्या जवळ येतील. लोक म्हणतील की काय चाललंय, कसे आहात. लोक तुम्हाला विचारू लागतील की माझं अमकं अमकं एक काम आहे, ते मला करायचंय, तुमचं काय डोकं चालतंय का, आम्हाला सल्ला सांगा, मला सांगा मार्ग, याच्यातून आम्हाला बाहेर कसं पडायचंय. तुमची पर्सनॅलिटी अशी वाढेल, तुमची किंमत समाजामध्ये अशी वाढेल की तुम्ही पाचाल की म्हणचाल की दादा काय उपाय होता, नक्कीच आमच्या जीवनामध्ये चांगलं घडायला लागलेलं आहे. आणि याच्याबरोबर स्वामी सेवा असेल, दत्त सेवा असेल, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा.
भगवंताची भक्ती करा, गोरगरिबांना मदत करा. जनावरे असतील, गाय असेल, कुत्रा असेल, पशुपक्षी असतील, यांना तुम्ही अन्न प्रोव्हाइड करा. समाजातील एखादा घटक गरीब आहे, त्याच्या घरी अन्न शिजत नाहीये, त्याच्या घरी थोडस राशन देत जावा. याच्यामुळेही तुमची किंमत वाढेल, याच्यातून तुमचं जीवन सफल होईल, भगवंताचे तुम्हाला आशीर्वाद भेटतील. आता एखाद्या पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला तुम्हाला मोहित करायचंय, आकर्षित करायचंय, तर निश्चित हाच मंत्र तुम्हाला 11 वेळेस मनातल्या मनात त्या व्यक्तीकडे बघून बोलायचा आहे. तो व्यक्ती तुमच्याबरोबर चांगला वागू लागेल. हा उपाय आहे. हा उपाय कुणाकुणाला फलित होईल, कुणाकुणाला नाही होणार. त्यामुळे कुणी टेन्शन मनावर घेऊ नका. फक्त प्रामाणिकपणे उपाय करण्याचा प्रयत्न करा.